नमस्कार मित्रांनो, YM YouTube channel आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, भरपूर बांधकाम कामगारांना कुठला अर्ज करायचा असतो, बांधकाम कामगार जे आहेत नोंदित बांधकाम कामगारांना या ठिकाणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे अनेक योजना राबवल्या जातात. त्यामध्ये नोंदित बांधकाम कामगारासाठी पहिल्या विवाहासाठी 30,000 रुपये मिळतात. तसेच नोंदित बांधकाम कामगारांसाठी हत्यारे अवजारे खरेदी करण्यासाठी 5,000 रुपये मिळतात. तसेच नोंदित बांधकाम कामगारांना पेटी, आवश्यक अत्यावश्यक संच हे मिळतात. तसेच नोंदित बांधकाम कामगारांना जे गृहोपयोगी संच, जे भांडी मिळतात ते मिळतात. म्हणजे आज अनेक योजना या ठिकाणी नोंदित बांधकाम कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे मिळवले जातात. तर असेच समजा लाभ घेण्यासाठी बरेच बांधकाम कामगार लाभ घेऊ शकत नाहीत. तर त्याचं कारण म्हणजे एक तर त्यांना फॉर्म मिळत नाही आणि त्याचा लाभ कसा घ्यायचा ह्याची माहिती त्यांना नसते. बरेच बांधकाम कामगार आहेत आणि या ठिकाणी कोणकोणते बांधकाम कामगार नोंदणी करू शकतात हे पण आपण व्हिडिओ बनवलेला आहे, आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे. तर बरेच कामगार ह्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी योजनेमध्ये लाभ घेऊ शकतात. तर त्यापैकी या ठिकाणी मित्रांनो सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे त्यांना फॉर्म कुठं मिळतो. आता ह्या ठिकाणी तुम्हाला सांगतो, नोंदणी करण्यासाठी फॉर्म तुम्हाला आपल्याच वेबसाईटवर मिळतो आहे, महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कामगार ऑफिशियल वेबसाईटवर. तर कसा कुठे डाउनलोड करायचा आहे, काय करायचं आहे, तर तुम्हाला भरपूर फॉर्म त्या ठिकाणी मिळणार आहे, तुम्हाला सांगू इच्छितो. त्यापैकी तुम्हाला सर्वात महत्त्वाचा, तुम्हाला जर तुमचं नवीन पहिलं लग्न होत असेल तर त्यासाठी 30,000 रुपये मिळतात, त्याचा पण फॉर्म मिळतो आहे. आणि नोंदित बांधकाम कामगारांना अवजारे खरेदी करण्यासाठी 5,000 रुपये अर्थसहाय्य, त्यासाठी सुद्धा तुम्हाला फॉर्म त्या ठिकाणी मिळतो. तो फॉर्म घेऊन भरून तुम्ही ऑफिसला जमा करू शकता आणि तुम्हाला पहिल्या लग्नासाठी 30,000 रुपये मिळतात. तो पण फॉर्म या ठिकाणी ऑफिसला जमा करून तुम्हाला 30,000चा लाभ भेटला जाईल. तुम्हाला पेटी मिळाली असेल तर पेटीचा पण अर्ज त्या ठिकाणी डाउनलोड तुम्हाला करून मिळेल. म्हणजे तुम्हाला कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्याचे त्या ठिकाणी अर्ज तुम्हाला भेटले जातील. तर ते मित्रांनो संपूर्ण बातमी आपण ह्या आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. कोणकोणत्या नोंदीत बांधकाम कामगारांना कोणकोणत्या योजनाचा लाभ घ्यायचा आहे त्याचे सर्व कागदपत्रे, जे काही फॉर्म आहेत तो फॉर्म संपूर्ण त्या ठिकाणी तुम्हाला भेटले जातील, ते बी महाराष्ट्र इमारत इतर बांधकाम कामगार कल्याणकारी यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर. तर चला मित्रांनो, उशीर न करता आपण व्हिडिओला सुरू करूयात. तर सर्वात पहिल्यांदा मित्रांनो या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, सर्वात प्रथम आपल्याला जे आपली वेबसाईट आहे नोंदित बांधकाम कामगार म्हणजेच आपले महाराष्ट्र इमारत महाराष्ट्र या ठिकाणी तुम्ही पहा. सर्वात पहिल्यांदा आपल्याला गुगलवरती यायचं आहे आणि गुगलवरती आल्यानंतर बांधकाम कामगार असं टाईप करायचं आहे. बांधकाम कामगार टाईप केल्यानंतर सर्च करायचं आहे. जर बांधकाम कामगार टाईप करून सर्च असं हे वेबसाईट येत नसेल तर डायरेक्ट mahaboc.in ह्या वेबसाईटवर तुम्हाला टाईप करून असं ह्या वेबसाईटवर यायचं आहे. आणि तुम्हाला हे टाईप करता येत नसेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये हे जे लिंक दिलेले आहे mahaboc.in, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट ह्या वेबसाईटवर येऊ शकता. तर मित्रांनो या ठिकाणी यायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला ह्या लिंकवर आपल्या क्लिक करायचं आहे वेबसाईटच्या.
या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. आपली मेन वेबसाईटचे इंटरफेस या ठिकाणी तुमच्यासमोर येईल आणि त्या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाची जो पहिला पेज आहे तो पेज या ठिकाणी तुम्हाला पाहायलाच मिळणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला भरपूर ऑप्शन मिळतात नोंदणीसाठी, ऑनलाईन अर्ज करण्यासाठी, नूतनीकरण करण्यासाठी, तुमची प्रोफाईल लॉग इन करण्यासाठी भरपूर ऑप्शन या ठिकाणी दिले गेले आहेत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी वेबसाईटच्या माध्यमातून. तर आपल्याला फक्त अर्ज डाउनलोड कुठून म्हणजे फॉर्म कुठून मिळणार आहेत, आपल्याला ज्या योजना आहेत, योजना भरपूर आहेत, त्या योजनांचा फॉर्म कुठं डाउनलोड कुठून मिळणार आपल्याला ते बघायचं आहे. तर या ठिकाणी मित्रांनो तुम्ही ह्या तीन रेषेवर क्लिक करा आणि तीन रेषेवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. आता खाली आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी झूम करून तुम्हाला दाखवतो, या ठिकाणी डाउनलोड ऑप्शन आहे. ह्या डाउनलोड ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता खाली या आणि या ठिकाणी खाली आल्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, पहा या ठिकाणी तुम्हाला नोंदणी जर बांधकाम कामगार नोंदणी फॉर्म संदर्भासाठी या ठिकाणी साईडला निळ्या अक्षरामध्ये डाउनलोड आहे. या ठिकाणी तुम्ही जर डाउनलोड केलं तर तुम्हाला या ठिकाणी नोंदणीसाठी फॉर्म मिळेल. त्यानंतर नूतनीकरण करायचं असेल तर नूतनीकरणासाठी सुद्धा या ठिकाणी फॉर्म दिलेला आहे. त्यानंतर ग्रामसेवक महानगरपालिका नगर परिषदेतर्फे बांधकाम कामगारांनी मागील वर्षात 90 किंवा अधिक दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र त्यासाठी सुद्धा तो फॉर्म आहे, तो डाउनलोड करून घेऊ शकता. आता नोंदणी व नूतनीकरण करण्यासाठी संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेले नवीन 90 दिवसाचे प्रमाणपत्र वापरण्यात यावे या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर बांधकाम कंत्राटदाराचे ठेकेदाराचे बांधकाम कामगारांनी मागील वर्षात 90 किंवा अधिक दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी मिळते. त्यानंतर ऑनलाईन नोंदणीसाठी आधार संमती फॉर्म संदर्भासाठी तो पण फॉर्म मिळतो. ऑनलाईन नोंदणीसाठी स्वयंघोषणापत्र तो पण या ठिकाणी फॉर्म मिळाला जातो. तर मित्रांनो, बऱ्याच मित्रांनी या ठिकाणी मला कमेंट केली होती की सर आम्हाला स्वयंघोषणापत्राचा फॉर्म पाहिजे आहे. तर स्वयंघोषणापत्र या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी मिळून जाते आपल्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याण कार्यालयाच्या वेबसाईटवर. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की नोंदणीत बांधकाम कामगाराच्या पहिल्या विवाहासाठी 30,000 रुपये मिळतात, तर त्याचा पण फॉर्म या ठिकाणी तुम्हाला साईटला मिळतो. आणि त्यानंतर महत्त्व व्यक्तिमत्व विकास पुस्तक संस्थेचे वाटप त्यासाठी फॉर्म तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. नोंदणीत बांधकाम कामगार हत्यारे अवजारे खरेदी करण्यासाठी 5,000 रुपये अर्थसहाय्य तो पण या ठिकाणी फॉर्म मिळाला जातो. पण मित्रांनो, हे 5,000 रुपयाचे जे अर्थसहाय्य भेटले जाते पण ते तरी सध्या काही सुरू आहे की नाही हे पण मी काय कन्फर्म करून सांगू शकत नाही. तुम्ही जाऊन तुमच्या बांधकाम कामगाराच्या ऑफिसला ह्याची विचारपूस करूनच तुम्ही या ठिकाणी त्याचा फॉर्म भरू शकता. ह्याचं काही मला कन्फर्म आणखीन माहिती नाही आहे, त्यामुळं तुम्ही तुमच्या जवळच्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी ऑफिसला जाऊन तुम्ही त्या ठिकाणी विचारपूस करू शकता की नोंदीत बांधकाम कामगाराच्या हत्यारे अवजारे खरेदी करण्यासाठी जे 5 रुपये मिळतात ती योजना सुरू आहे का बंद आहे ते तुम्ही जाऊन चेकआउट करा, विचारपूस करा आणि नंतरच हा फॉर्म ही फाईल किंवा हे अर्ज त्या ठिकाणी तुम्ही सबमिट करू शकता. तर त्यानंतर नोंदीत बांधकाम कामगारासाठी प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना आहे, त्याचे फॉर्म मिळतात. नोंदीत बांधकाम कामगारासाठी प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना आहे, तो पण फॉर्म या ठिकाणी मिळतो. नोंदीत बांधकाम कामगारासाठी कौशल्य वृद्धीकरण ही योजना आहे, त्याचा पण या ठिकाणी फॉर्म भेटला जातो. तर या ठिकाणी आणखीन नेक्स्ट करायचं आहे आणि नेक्स्ट केल्यानंतर तुम्ही समोर आणखीन दुसरे पेज या ठिकाणी येणार आहेत मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही ज्यांना काही यापैकी कुठलीही एका योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्या प्रकारचे तुम्ही ह्या अशा प्रकारे तुम्ही तो फॉर्म डाउनलोड करून त्यावर संपूर्ण जशी तशी माहिती संपूर्ण कागदपत्रे जोडून माहिती लिहून तुम्ही तो फॉर्म जो आहे तो आपल्या कल्याणकारी योजनेच्या ऑफिसला जमा करू शकतात आणि तुमचा कोणता जो लाभ आहे तो लाभ घेऊ शकतात. तर मित्रांनो ही माहिती तुम्हाला नक्कीच समजेल असेल की आपल्याला कोणते फॉर्म कुठे मिळतात. बरेच बांधकाम कामगारांनी कमेंट केले होत्या की सर आम्हाला हा फॉर्म पाहिजे, तो फॉर्म पाहिजे, पण तुम्ही मित्रांनो मला न विचारता तुम्ही डायरेक्ट आपल्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही स्वतः फॉर्म डाउनलोड करून तुम्ही तो अर्ज भरून तुम्ही सबमिट करू शकता. तर मित्रांनो माहिती जर थोडी पण आवडली असेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि तुमच्या मनामध्ये आणखीन प्रश्न काही शंका असतील तर आम्हाला कमेंटमध्ये विचारा. मित्रांनो आणखीन माहिती अशीच पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.